आगे पकड़ो आगे। यहाँ पर दूसरा वॉलंटियर दिखा, 3 राइडर्स आगे हैं। यहाँ से अपने को राइट लेना है, यहाँ राइट लेना है, राइट लेना है, बहुत ध्यान से जाइए, बहुत ध्यान से जाइए, आगे चलो, आगे चलो, फटाफट चलो, दोनों आगे गए। रोको रे, लोग राइट नहीं ले पा रहे क्योंकि वॉलंटियर अच्छे पीछे गया, टर्न पीछे गया, राइट लेना था।
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा ढिसाळ कामगार कसा असतो हा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मार्फत आयोजित केलेला माझी वसुंधरा या कार्यक्रमामध्ये शाळकरी मुलांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते, परंतु ही निबंध स्पर्धा ही ओपन ग्राउंडवरती घेण्यात आली होती. तुम्ही आता बघू शकता की उन्हाचा पारा किती चढलेला आहे. सर्वसामान्य लोकांचंही तसंच म्हणणं आहे की जे हे मोठमोठे कार्यालय हॉल बांधले, तिथे राजकीय पक्षाचे कार्यक्रम होतात, तिथे हे कार्यक्रम का घेतले जात नाही, हे ओपन ग्राउंडवरती का घेतले जातात? उद्या समजा कुठली घटना घडली असेल तर ह्याला जबाबदार कोण? तसेच काल मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मार्फत किल्ला सायकल मॅरेथॉन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्याच्या अगोदर आपण NavaRashtraच्या मार्फत एक बातमी प्रदर्शित केली होती की जे स्पर्धेमध्ये सहभाग घेणार त्यांनी काही सूचना सांगितल्या होत्या, परंतु महानगरपालिकेने त्या सूचनेवरती कानाडोळा करत ज्या घडलेल्या गोष्टीवरती घटना होता त्या घटना घडलेल्याच आहेत. काल सायकल मॅरेथॉनमध्ये एक सायकल स्वार हा जखमी झालेला आहे, परंतु अँब्युलन्स सुविधा पुरवल्या नसल्यामुळे त्या जखमी अवस्थेमध्ये त्याला एक नायना बोलला तर एक 10 किलोमीटर स्वतः सायकल चालवत यावं लागलं आणि स्वतःला ऍडमिट करावं लागलं. म्हणजे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा हा गलथान कामगाराची दखल घेत आज मनसेचे शहराध्यक्ष मीरा भाईंदरचे आहेत संदीप राणे यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. नक्की त्यांनी काय निर्देश दिले आपण जाणून घेऊ.
NavaRashtraमध्ये मी बातमी वाचल्यानंतर मी या ठिकाणी मीरा भाईंदरचा जो बेजबाबदार जो कारोबार आहे तो समोर आणतोय. भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने सायकल मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित केलेली.
अतिशय बेजबाबदारपणा आणि निष्काळजीपणा या ठिकाणी उघड झालेला आहे. मला अनेक फोन आले की साहेब, त्या ठिकाणी आम्हाला साईनबोर्ड नव्हते, फ्लॅग नव्हते, मार्ग दाखवणारे कुठले फ्लॅग नव्हते आणि त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची सुविधा नव्हती. एक स्पर्धक होता, तो खाली त्या झाडीमध्ये जाऊन पडला. त्याला काढण्यासाठी पण तेच स्पर्धक, म्हणजे विटंबना होते अक्षरशः. मला वाटतं नागरिकांबरोबर विटंबना होते. त्याचं कुठेतरी आता अंत करायला पाहिजे, कारण माझं गेल्या वर्षी पण असाच प्रकार घडल्यानंतर त्या ठिकाणी असंच उघड झालेलं की त्या ठिकाणी निष्काळजीपणाचं हे झालं, तरी पण यावेळी नगरपालिका सुधरत नाही आहे. असे अनेक उपक्रम आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने होतात, पण त्या ठिकाणी तज्ज्ञांचा विचार घेतला जात नाही. हेरवी तुम्ही टेंडरच्या माध्यमातून लोकांना दिशाभूल करते ते कराच, पण असे जे क्रीडा असतील का, आता तुम्ही वसुंधरा योजना आहे, त्या ठिकाणी भर उन्हामध्ये तुम्ही जर स्पर्धा घ्यायला लावताय मुलांना आणि नेता लोक आले की त्यांच्यासाठी तुम्ही मोठे हॉल बुक करता, AC hall book करता, हे कशासाठी? म्हणजे तुम्ही लोकांना सांगताय काय? म्हणजे लोकांच्या जीवावर तुम्ही टॅक्सच्या माध्यमातून लोकांकडनं पैसे घेणार आणि लोकांकडे तुम्ही असं विटंबना करणार, हे खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्र निर्माण सेनेकडे तक्रार आलेली आहे. यानंतर असं जर प्रकार घडला तर महाराष्ट्र निर्माण तसं तसं उत्तर देईल. नगरपालिकेला पण सांगतोय, त्याचबरोबर आमदार खासदार असे यांना पण मी कळकळीची विनंती करतोय की आपण जातीने याच्यावर लक्ष द्या. नगरपालिकेच्या माध्यमातून चांगले तज्ज्ञ असतील, इव्हेंट मॅनेजमेंट असेल, ह्यांना संपर्क करून हा प्रोग्राम करायचा असतो. हा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं काम नाही. तर मला असं वाटतंय की व्यवस्थित त्या ठिकाणी इव्हेंट मॅनेजमेंट असती तर हा असा प्रकार घडला नसता. साईन बोर्ड वगैरे या गोष्टीचं त्यांनी ती प्रथा पाळायला पाहिजे आणि चांगले उपक्रम व्हावे ही आमची मनापासून इच्छा आहे, पण त्याचा विटंबना कुठे होता कामा नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.